नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत असे उपवासाचे कटलेट बनवून तयार झालेले आहेत. खूप सोपी रेसिपी आहे, काही मिनिटातच बनवून तयार होते. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात इथं आपण. तर इथे मी 1 कप रात्रभर भिजवलेले साबुदाणा घेतलेले, उकडलेले बटाटे घेतलेले आहेत 2, शेंगदाण्याचं पावडर आहे, हिरवी मिरची आणि लाल मिरचीचं पेस्ट आहे. तर एका बाउलमध्ये मी भिजवलेले साबुदाणा काढून घेते, त्यामध्ये बटाटे उकडलेले मिक्स करून घेऊयात, हिरवी मिरची आणि लाल मिरचीचं पेस्ट आणि शेंगदाण्याचं पावडर किंवा शेंगदाण्याचं कूट, जे आपण शेंगदाणे भाजून त्याची पावडर बनवतो ना ते, आणि चवीनुसार मीठ. हे सारं मिश्रण आपल्याला एकत्रित मिक्स करायचं. त्यामध्ये पाणी वगैरे ॲड करायची काही गरज नाही आहे. आणि थोडंसं घेऊन गोळा आपल्याला अशा पद्धतीने त्याला लंब गोलाकारामध्ये त्याला शेप द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कटलेटचा शेप द्यायचा आहे त्याला. आपण सेम शाबूवडा कसा बनवतो ना सेम तसाच आहे, फक्त शाबूवडा करताना आपण चपटे करतो, तर इथे लंब गोलाकारामध्ये करायचे. तर काही अवघड नाही आहे, खूप सोपी रेसिपी आहे. तर अशा पद्धतीने मी सारे कटलेट्स बनवून घेतलेले आहेत. तर तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तेल छान गरम झाले की आपल्याला एक एक कटलेट तळण्यासाठी तेलामध्ये सोडून द्यायचे. तर अशा पद्धतीने मी तेलामध्ये सोडून देते आणि छान गोल्डन ब्राऊन कलर आला की आपल्याला पलटून द्यायचे आणि मिडियम आचेवरतीच आपल्याला हे सगळं तळून घ्यायचे. ज्या गॅसचं फ्लेम जास्त बारीक पण नाही ठेवायचं आणि जास्त मोठं पण नाही, मिडियम फ्लेममध्ये आपल्याला तळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने ते बघू शकता तुम्ही मस्त गोल्डन कलर असा आलेला आहे आणि छान क्रिस्पी पण दिसत आहेत, बघू शकता तुम्ही कुरकुरीत असे. अशा पद्धतीने आपले कटलेट बनवून तयार झालेले आहेत. तर ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. अशा पद्धतीने मी बाकीचे पण करून घेते. तर इथे बघू शकता तुम्ही पूर्ण कटलेट बनवून तयार झालेले आहेत. तर हे कटलेट तुम्ही हिरव्या चटणीसोबत किंवा दहीसोबत वगैरे खाऊ शकता. तर अशा पद्धतीने इथे दाखवते मी तुम्हाला काढून कटलेट. अशा पद्धतीने तुम्ही कटलेट उपवासाचे दहीसोबत किंवा हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता. खूप छान आणि सोपी अशी रेसिपी आहे, खूप सोपी आहे, काही मिनिटातच बनवून तयार होते. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.